राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीमधील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून औसा मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 4601 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावात मोठी वाढ झाली असल्याचं चिन्ह त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. औसा मार्केटसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, धुळे असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहू. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहू कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी औसा. आवक झाली बघा फक्त 64 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3201 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो 4601 रुपया प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे अमरावती. विदर्भातली सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 906 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4331 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक झाली बघा 1776 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 4360 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय लातूर बाजार समितीमध्ये 4450 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा 1127 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 2751 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतो जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 45 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3850 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4400 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा 900 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 3870 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4450 रुपये प्रति क्विंटल. पहा, यापुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा फक्त 60 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4350 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक झाली बघा 348 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4405 रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक झाली बघा 287 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4415 रुपये प्रति क्विंटल. बघा, पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक झाली बघा फक्त 20 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4370 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान.